रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला निष्काम कर्मयोग सुखाला कारण होतो अशा अर्थाचा विषय आपणापुढे प्रतिपादन करतो आहे. भगवद्गीता. स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्मनिरतः सिद्धिं यथा विंदति तच्छृणु. भगवान म्हणतात, अर्जुना, स्वे स्वे कर्मण्य अभिरतः संसिद्धिं लभते नरः. प्रत्येक माणसाला आपल्या कर्मातूनच साध्य प्राप्त होत असतं, त्याला संसिद्धी म्हटलंय. म्हणजे त्याची इच्छा पूर्ती होते, त्याला जे इष्ट आहे, इच्छित आहे ते त्याला मिळवता येतं आपल्या कर्माप्रमाणे, आपल्या कर्मधर्माप्रमाणे, ज्याला आपण स्वभाव धर्म असं म्हणतो. आपला स्वभाव धर्म काय आहे, आपला पारंपरिक धर्म काय आहे, शेजार धर्म काय आहे, कुटुंबाचा धर्म काय आहे, राष्ट्रधर्म काय आहे, देवधर्म काय आहे, हा ते धर्माची एवढी व्याख्या मोठी आहे तर पार विश्वधर्मापर्यंत. तेव्हा प्रत्येकाने आपला जो स्व स्वधर्म, स्वतःचा धर्म तो ओळखला पाहिजे आणि मग त्याने त्याप्रमाणे ते आपलं कर्म यथाविधी केलं पाहिजे. त्यालाच भगवान म्हणतात स्वे स्वे कर्मण्य अभिरतः. आपापल्या कर्मामध्ये आपण व्यग्र असलं पाहिजे आणि संसिद्धीम लभते नरः, त्याला निश्चित संसिद्धी प्राप्त होणार. स्वकर्म निरतः सिद्धिम, स्वकर्म निरत जो माणूस असतो त्याला आपल्या इष्ट साध्याची प्राप्ती होते. असाच श्लोक महाभारतात आलेला आहे. पण या श्लोकावरची माऊलींची एक ओवी पाहूया. तैसे स्वभावे भागा आले, वरी शास्त्रे खरे केले, ते विहित जे आपुले आचरे गा. अर्जुन, तैसे स्वभावे भागा आले, आपल्या स्वभाव धर्माप्रमाणे आणि आपल्याला वाट्याला आलेलं कर्म अगदी नीटनेटकं शास्त्रविहित असं जर माणसाने केलं, वरी शास्त्रे खरे केले म्हणजे ते शास्त्रसंमत झालं. शास्त्र म्हणेल ते सांडावे, तर शास्त्र म्हणेल ते त्याप्रमाणे शास्त्रनिहित ते असलं पाहिजे. ते विहित जे आपुले आचरेगा, तर ते आपलं विहित कर्म जे आहे ते आचरण केलं पाहिजे. म्हणजे विहित एक कर्म आहे, निषिद्ध आहे, नैमित्तिक आहे आणि एक विश्वधर्मातलं कर्म आहे. म्हणजे हे जे कर्म आहे नित्य, नैमित्तिक, काम्य आणि निषिद्ध, हे चार प्रकारचं कर्म शास्त्राने सांगितलेलं आहे. तर त्यापैकी जे आपलं विहित कर्म आहे ते केलं पाहिजे, तरच आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. मोक्ष याचा अर्थ पुन्हा एकदा सांगतो की मुक्त स्थितीत जाणे, त्याला जीवन मुक्त म्हणतात. आपण सगळे कर्म करत असतो, पण अशी एक स्थिती प्राप्त करू शकतो ज्ञानामुळे, आपल्या स्वभाव धर्माप्रमाणे आपल्या कर्तव्य क्रम क क्रमातसुद्धा आपण ती स्थिती प्राप्त करू शकतो आणि अलिप्त स्थितीमध्ये आपला आनंद आपण उपभोगू शकतो. तेच त्यालाच मोक्ष असं म्हणतात. मुच मुक्त म्हणजे दुःखातून मुक्त होणं, म्हणजे स्वर्गामध्ये मोक्ष नाही आहे का नाही देवापासी मोक्षाचे गाठोडे आणोनी पुढती द्यावे करी. मोक्षाचं गाठोडं नाही आहे की ते कोणाच्या हातात द्यायचं आहे. मोक्ष म्हणजे मुक्त स्थिती, कर्म करत असताना निर्लेप राहणं. पद्मपत्र मिवांबसा असा एक गीतेमध्ये श्लोक आहे. तर पाण्यामध्ये कमल जसं राहतं, पाण्यात असून ते अलिप्त असतं, तसं कर्म करत असताना अलिप्त राहणं असा सिद्धांत या मोक्षाचा आहे. महाभारतामध्ये मोक्ष धर्माचा उपदेश करताना भीष्माचार्य धर्माला सांगतात की बाबा रे, या कर्म करत असताना, राज्य उपभोगीत असताना सुद्धा जनकाने आपलं क संसिद्धी प्राप्त केली, म्हणजे दुःखमुक्ती प्राप्त कर करून घेतली. आणि तो श्लोक सांगतायत, अनंत बत मे वित्तम यस्य मे नास्ति किंचन मिथिलायाम प्रदीप्तायाम न मे दैह्यति कश्चन. हां, तर मिथिला नगरीचा राजा, विदेह नगरीचा राजा, तर त्याने जी संसिद्धी प्राप्त केलेली आहे, कर्मण्येव संसिद्धी मास्थिता जनकादया, त्या राजाचं नाव आहे जनक. जनक राजाने म्हणजे मिथिला नगरीच्या राजाने, जनक राजाने आपली कशी स्थिती बनवली राज्य करत असताना सुद्धा, तर तो म्हणतो आहे एकदा मिथिला नगरीच पेटली, आग लागली त्या नगरीला, काही इमारतींना, सेवक धावत धावत आले आणि सांगायला लागले राजाला. तेव्हा तो म्हणतो आहे, अनंत बतमे वित्तम, माझं खूप धनदौलत आहे. यस्य मे नास्ति किंचन, ते माझं स्वतःचं काही नाही, अहमत्वही नाही ममत्वही नाही. मिथिलायाम प्रदीप्तायाम, मिथिला नगरी जरी पेटली असली, जळत असली, न मे दह्यति कश्चन, माझं काहीही जळत नाही. माझं म्हणजे आत्मतत्वाचं ज्ञानाचं काही जळत नाही. तेच भगवद्गीतेत पुन्हा सांगितलेलं आहे, नैनन छिंदंती शास्त्राणि नैनन दहती पावकः, म्हणजे आत्मा शस्त्राने छेद केला जात नाही. आणि नैनन छिंदंती शस्त्राणि नैनन दहती पावकः, अग्नी त्याला जाळत नाही. आणि म्हणून आपापले कर्म करत असताना उच्च ज्ञानामधली जी स्थिती आहे ती स्थिती प्राप्त करून घेणं, असा त्या जनकरायाचा दृष्टांत मुद्दाम सांगितलेला आहे भीष्माने धर्माला. तो तो हा प्रकार आहे. आणि म्हणून ही स्थिती प्राप्त करण्यासाठी प्रत्येक माणसाला त्याचा अधिकार आहे. म्हणून निर्लेप बुद्धीने, आणि ते मात्र ज्ञानाशिवाय होत नाही. आत्मज्ञान झालं की मनुष्य हळूहळू मुक्त होतो आणि त्याला जिवंत असतानाच मुक्त स्थिती प्राप्त होते, त्यालाच मोक्ष असं म्हणतात. आणि ती स्थिती कोणत्याही कर्मात कर्म करत असताना प्राप्त करून घेता येते. कुठलंही कर्म टाकण्याची गरज नाही. कुठलंही कर्म त्याचं त्याला कर्मप्राप्त आलेलं कर्म निषिद्ध नाही, त्याने ते कर्म करायचं, पण ती स्थिती प्राप्त करून ते करायचं, तर त्याला आनंद होऊ शकतो. आणि तेच भगवंताला आवडत असतं. कारण जर भगवंताला ते कर्म आपलं आवडत नसतं आणि मोक्ष मोक्ष भक्ती भक्ती असं असतं, तर भगवंताने तसं केलं नसतं. उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भावभक्ती देखोनिया सजन कसाया वेको लागे मास, माळ्या सावत्यास खुरपू लागे, माळ्या सावत्यास खुरपू लागे, उंच नीच काही नेने भगवंत. चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, कबीराच्या मागे शेले विनी, उंच नीच काहे नेने भगवंत.
ती स्थिती भक्तीने सुद्धा प्राप्त करून घेता येते, जे तुकाराम महाराजांनी करून घेतली. देहीच विदेही भोगू दशा, असो ऐसा कोठे आठवचे नाही, देहीच विदेही भोगू दशा, हे तुकाराम महाराज सांगतात. ती स्थिती आम्हाला प्राप्त कशी होईल? काही ऐशी दशा येईन माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा झुरत असे, अगोदर तुकाराम म्हण महाराज म्हणतात. आणि मग तो त्यांचा शेवटचा दिवस गोड झाला, ती स्थिती त्यांना प्राप्त झाली. ही स्थिती प्राप्त करून घेता येते आणि तो आपला स्वयंसिद्ध हक्क आहे. त्यालाच मोक्ष म्हणतात, त्यालाच आत्मज्ञान म्हणतात, त्यालाच ब्रह्मज्ञान म्हणतात. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.